नमस्कार, क्रिएटिव्ह माइंड मेडिटेशन चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण खूप साऱ्या ज्या आहेत प्रतिसादांनी भरलेल्या गोष्टी करणार आहोत, कारण आपल्या मेडिटेशनसाठी खूप सारे छानसे प्रतिसाद येतात, परंतु मेडिटेशन सगळ्यांनी करावं ही त्यांना <laughs> विनंती, कारण नुसते प्रतिसाद देऊन उपयोग नाही आहे. मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे, कारण आता या गोष्टी आपल्याला हळूहळू जशी आपली मानसिक परिस्थिती बिघडत जाते त्यावेळेस आपल्याला लक्षात येते. तर मानसिक परिस्थिती बिघडणं म्हणजे लगेच पागल होणं अशी गोष्टी नाही. मानसिक परिस्थिती म्हणजे काय, चिडचिड होणं, नको त्या कामात राग येणं, अशा अशा छा म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनात ह्या गोष्टी घडत राहतात, त्याने आपली मानसिक परिस्थिती बिघडते, ते लक्षात येत नाही लवकर. तर अशा खूप साऱ्या परिस्थितीतून तुम्हाला जर वाचायचं असेल तर मेडिटेशन करणं खूप सारं गरजेचं आहे. तर आपलं आज बघत आहोत की खूप सारा प्रतिसाद असा येतो की म्हणजे वैयक्तिक मलाच लोक कॉल करून सुद्धा सांगतात की वा, तुझं मेडिटेशन खूप छान चालू आहे, तू खा खूप छान करतोय, भेटलं तरी सांगतात, किंवा असं आमचे मित्र पण सांगतात मला भरपूर सारे की छान आहे, आम्हाला पण वेळ मिळत नाही म्हणतात. पण हे चुकीचं आहे, वेळ काढा, तुम्हाला वेळ काढावाच लागेल. आणि आज नाही तरी कालांतराने तुम्हाला याची जी आहे ते महत्त्वाची जे महत्त्व आहे या गोष्टीचं ते तुम्हाला लक म्हणजे लक्षात येईल की यार आपण खरंच या गोष्टी करायला पाहिजे. आणि या गोष्टी तुम्हाला मी अगोदरही सांगितले, ह्या मानसिक असतात आणि नंतर ते आपल्या शरीरावर परिणाम करतात. जसं आपण ओव्हर थिंकिंग ओव्हर थिंकिंग म्हणू त्या गोष्टीला, आपण जास्त विचार करणे किंवा काही गोष्टी असतात की विनाकारण त्या गोष्टीची काळजी करत बसणे, ह्याही गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी किंवा आपल्या दिवसभराचा कामाचा स्ट्रेस आहे, कामाचा स्ट्रेस आहे, असा दबाव आल्यासारखं होतं कामाच्या गोष्टीमध्ये, किंवा बऱ्याचशाच गोष्टीमधून तुम्हाला जर रिलीफ पाहिजे, जसं मी आहे तसा जर रिलीफ पाहिजे तर शंभर टक्के मेडिटेशन करा. मेडिटेशन केल्याने तुमची जी आहे मानसिक स्थिती, आपल्या या साईडला एक नस असते मागं, तुम्ही जेवढा जास्त स्ट्रेस वगैरे घेतला किंवा नेहमी विनाकारण विचार करत बसले कोणत्याही गोष्टीचा, तणाव स्ट्रेस विचार कामाचा, तर इथं आपली ती नस जी असते ती फुगत चालते. फुगली की मग ते अजून आपल्या शरीरावर छोट व्यतिरिक्त परिणाम करते. म्हणजे जे माणूस मनातही आणत नाही अशा गोष्टी, पण ते नकळत आपल्याकडून होत चालतात. पण तुम्ही जेवढं शांत राहाल, या गोष्टी विचार न करता तुमचा जेवढा वेळ जाईल शांतमध्ये, ती आपली नस छोटी छोटी होत जाते, कमी साईज होत जाते आणि तुम्हाला आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते म्हणजे हॅपी हार्मोन्स तयार करण्यासाठी मदत करते. मेडिटेशनमध्ये पण खूप सारी जे आहे ते हॅपी हार्मोन्स तयार होण्याची ताकद आहे. आपण फक्त आनंदी राहण्यासाठी या गोष्टी करत नाही, तर आनंदी जगण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतो. आनंदी जगण्यात आणि आनंदी राहण्यात वेगळाच म्हणजे दोन वेगळ्या गोष्टी.
आपण काय करतो, आनंदी राहणे म्हणजे काही गोष्टी चांगल्या घडल्या तर आपण त्या काळापुरते मर्यादित आनंदी असतो. मर्यादित आनंदी न राहता अनलिमिटेड रोजच्या जगण्यात आपला आनंद आपल्याला शोधायचा आहे. कामात सुद्धा आपण जर रोज काम करतोय तर कामातला आपल्याला आनंद शोधायचा आहे. प्रत्येक काम करतो ते आनंदाने करा. जीवनात कुठेच असं म्हणजे आनंद शोधण्याची गरज राहणार नाही परत. आहे त्याच्यात समाधान मानलं की आनंद भेटतो. चला, आपला आजचा दिवस चौदावा आहे. आपण आज मेडिटेशन चौदाव्या दिवसाचं करतोय. मी दररोज करतोय, पण व्हिडिओज अपलोड करताना ते थोडेसे मागं पुढं होतात, त्याच्यामुळे आपण त्याला डे वाईज कन्सिडर करतोय. ओके, चला let's go.
मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ। मैं शरीर नहीं हूँ। मैं मन भी नहीं हूँ।
मैं शरीर नहीं। मैं मन भी नहीं। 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 मैं शरीर नहीं। मैं मन भी नहीं।
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शेजारचं घंटीचं बटन आहे ते दाबा, व्हिडिओ शेअर करा. घंटीचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येते आणि त्या अगोदर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्हाला आपले व्हिडिओ दिसणार नाही. व्हिडिओज बघा, मेडिटेशन करा आणि हेल्दी राहा. ओके, आनंदी जीवनाचा एकच पर्याय म्हणजे मेडिटेशन. नमस्कार.